काकडीची कोशिंबीर करणार आहोत. दह्यातली काकडी किंवा Khamang Kakdi तुम्ही म्हणू शकता. आता आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे. दही छान घरचंच घ्या, म्हणजे कोशिंबीर खूप मस्त होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साखर टाकायची आहे आणि हे दही छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. कोशिंबीर करताच कधी पण दही फेटूनच घ्यायचं, मिक्सरला फिरून कधीच घ्यायचं नाही. जर असं फेटून घेतलं ना तर खूप मस्त आपली कोशिंबीर तयार होते. तर हे फेटून झालेलं आहे. तर इथं दोन चमचे मी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. फक्त जास्त बारीक नाही करायचे, असे थोडेसे मी जसे ठेवले ना तसेच तुम्हाला ठेवायचे आहेत. कोशिंबीर खाता वेळेस ते दाताखाली येतात ना, ते खूप मस्त लागतात. तर हे आता आपण दह्यामध्ये टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकायची आहे आणि हे छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपण दही घेतलं ना तेवढंच आपल्याला काकडी कापून घ्यायची आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे, नक्की करून बघा. इथे काकडी घेतली आहे, अशीच हिरवी काकडी घ्यायची आहे. जी पांढऱ्या काकड्या मिळतात ना त्या कधीच यूज करायच्या नाहीत, कारण ते ब बऱ्याचदा ना कडू असतात. ह्या बघा कडू नसतात. आणि कधीही कोशिंबीर करता वेळेस ना काकडी पहिल्यांदा थोडीशी खाऊन बघायची, जर कडू असेल तर कोशिंबीरसुद्धा कडू होते. ही काकडी कडू नव्हती आणि ह्याच काकड्या कोशिंबीरला वापरायच्या. आता बऱ्याचदा पहिले जुन्या काळात ना काकडी ना चोचून घ्यायची ह्या पद्धतीनं, पण पण त्यांच्याकडे विळती असायची. आता आपल्याकडे विळती नाही आहे, तर आपण चाकूलाच चोचून घेणार आहोत काकडी. आता हे असं केलं ना काकडी आपल्याला खूप बारीक कापल्या जाते. फक्त खिसणीने खिसून नका घेऊ काकडी, कारण जर खिसून घेतली ना खूप पाणी सुटतं त्या कोशिंबीरचं. पण ह्या पद्धतीने तुम्ही काकडी चोचून घेऊ शकता. जर तुम्हाला कोशिंबीर तुम्हाला जर फ्रीजमध्ये चार पाच तासासाठी ठेवायची असेल तर तुम्ही त्यातलं को काकडीमधलं पाणी सगळं काढून घेऊ शकता आणि मग कोशिंबीर बनवून घेऊ शकता. तर इथं आपण काकडी छान चोचून घेतली आहे. आता हे दह्यामध्ये आपण टाकूया. आता हे पुन्हा एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवतावेळेस हे कोशिंबीर खायची खूप मस्त लागते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला एक तडका तयार करायचा आहे. इथे मी तूप घेतलं आहे गरम करून, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिरवी मिरची टाकायची आहे. आणि हे छान तडतडलं ना सगळं व्यवस्थित परतून घेतल्यावर ही फोडणी आपल्याला कोशिंबीरमध्ये टाकायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कोशिंबीरसाठी ना कधी पण तुपाचाच वापर करायचा, कोशिंबीर खूप मस्त होते. तुपातली फोडणी द्यायची, खूप मस्त लागते कोशिंबीर. तर ही आपली कोशिंबीर तयार आहे. नक्की करून बघा, रेसिपी खरंच खूप सोपी आहे. आता बऱ्याचदा उन्हाळ्यात खूप गरमीचा त्रास होतो तर कोशिंबीर खाल्ली जाते. नक्की ट्राय करा. Okay, bye.